जेव्हा नातेवाईकांमध्ये तुम्हाला किंमत नसते, तेव्हा या 7 गोष्टी नक्की करून बघा. नमस्कार मित्रांनो, कधीकधी तुम्हालाही असं वाटतं का की तुम्ही पूर्ण मनापासून नाती निभावत राहिलात, समजून घेत राहिलात, दुःख वेदनांमध्ये सगळ्यांच्या सोबत उभे राहिलात, पण तरीही तुम्हाला ती इज्जत, ती किंमत कधीच मिळाली नाही त्याचे तुम्ही खरे हकदार होता. आणि मग हळूहळू मनात हा संशय घर करू लागतो की कदाचित माझ्यातच काहीतरी उणीव असेल. जर तुम्हीही या भावनेतून जात असाल किंवा सध्या गेले असाल तर थोडं थांबा, एक खोल श्वास घ्या आणि या गोष्टी लक्ष देऊन ऐका. पहिली गोष्ट, कदर मागावी लागत नाही, ती तर जाणवली जाते. सरळ साधी गोष्ट आहे. जिथे तुम्हाला स्वतःची किंमत समजावून सांगावी लागते तिथे तुमची किंमत असतच नाही. कदर आणि सन्मान मागितले जात नाही, तो एक नैसर्गिक भाव असतो जो थेट मनातून निर्माण होतो. तो कुणावर लादता येत नाही आणि तो कुणाकडून मागताही येत नाही. जेव्हा आपण समोरच्याला विनवतो की तो आपल्याला समजून घ्यावा, आपली कदर करावी, आपल्याला सन्मान द्यावा, तेव्हा आपण नकळत स्वतःचा स्वाभिमान कमी करत असतो आणि समोरच्याला आपल्याला अधिक दुर्लक्षित करण्याचा अधिकार देत असतो. स्वतःची कदर करून घेण्यासाठी भांडण किंवा स्पष्टीकरण देण्याऐवजी स्वतःला इतकं मौल्यवान आणि स्वतंत्र बनवा की तुमची उपस्थिती सन्मानाची हकदार ठरावी आणि तुमची शांतताच तुमची किंमत सांगून जावी. दुसरी गोष्ट, कायम उपलब्ध राहणं म्हणजे अति उपलब्धता थांबवा. प्रत्येक वेळी हो म्हणणं, प्रत्येक वेळी ॲडजस्ट करणं, प्रत्येक वेळी हजर राहणं, प्रत्येक कॉल उचलणं, प्रत्येक मेसेजला उत्तर देणं, स्वतःच्या गरजा मागे टाकणं, हे सगळं तुम्हाला चांगलं माणूस बनवत नाही, तर टेकन फॉर ग्रँटेड माणूस बनवतं. ही सेवा नसते, हा आत्म्याचा थकवा असतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर जेव्हा तुम्ही फक्त देत राहता तेव्हा ऊर्जा संतुलन बिघडतं. स्वतःच्या उपस्थितीत थोडं अंतर ठेवायला शिका, कारण जो दिवा सतत पेटलेला असतो त्याच्या प्रकाशाची कदर लोक हळूहळू विसरतात. तुमचं व्यक्तिमत्व उघड्या पुस्तकासारखं सगळ्यांसाठी उघडं ठेवू नका, काही पानं स्वतःसाठीही ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःला तुमच्या ऊर्जेचा केंद्रबिंदू बनवता आणि प्रत्येक हाकेला धावणं सोडता तेव्हा तुमची एक झलक आणि थोड्याशा गोष्टीही लोकांसाठी अमूल्य ठरतात. स्वतःसाठी वेळ काढणं स्वार्थ नसतो, तो संतुलन असतो. तिसरी गोष्ट, स्वतःच्या सीमा ठरवा. स्वतःची कदर टिकून ठेवण्यासाठी सीमा ठरवणं खूप गरजेचं असतं. सीमा ठरवणं म्हणजे लोकांना दूर लोटणं नाही. याचा अर्थ असतो तुम्ही काय सहन करू शकता आणि काय नाही हे ठरवणं. जेव्हा तुम्ही तुमच्या आवडीनिवडी, नापसंती आणि सहनशक्तीची मर्यादा ठरवता तेव्हा लोक तुमच्या हो आणि नाहीचा सन्मान करायला शिकतात.
प्रत्येक गोष्टीला अटीशिवाय होकार देणं, तुमची किंमत कमी करणं. म्हणूनच तुमच्या मानसिक शांतीच्या बदल्यात लोकांना खुश करण्याचं थांबवा. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर आपण सगळे परमेश्वराचा अंश आहोत. जेव्हा आपण स्वतःला पवित्र मंदिर समजून आपली मर्यादा ठरवतो, तेव्हा लोकही आपल्या ऊर्जेचा सन्मान करायला भाग पडतात. कारण जो स्वतःच्या आत्म्याचा आदर करतो त्याची कदर ब्रह्मांडही करतं. लक्षात ठेवा, प्रत्येक नदीला काठ असतो तेव्हाच ती खोल असते. चौथी गोष्ट, स्वतःच्या विकासावर लक्ष द्या. स्वतःच्या विकासावर लक्ष देणं म्हणजे इतरांना तुमच्या जगाचं केंद्र बनवू न देणं. स्वतःला केंद्र बनवणं. स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःला घडवा, फालतू विचार सोडून द्या आणि तुमच्या कामात, फिटनेसमध्ये आणि तुमचं व्यक्तिमत्व उजळण्यात स्वतःला गुंतवा. जेव्हा तुम्ही स्वतःला योग्य आणि यशस्वी बनवता तेव्हा जग आपोआप तुमच्याकडे ओढलं जातं. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर तुमची किंमत तुमच्यात आहे, कोणाच्या होकारात किंवा नकारात नाही. जेव्हा तुम्ही आतून शांत आणि मजबूत होता तेव्हा कोणाच्या दुर्लक्षाने तुम्हाला फरक पडत नाही. नवीन गोष्टी शिका, स्वतःवर काम करा, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, फिटनेसवर काम करा, मनावर काम करा. हे सगळं करून तुम्ही केवळ इतरांच्या नजरेत योग्य होत नाही, तर इतरांच्या कदर बेकदरीच्या पलीकडे जाऊन आत्मसंतोष मिळवता. पाचवी गोष्ट, योग्य लोकांसोबत राहा. योग्य लोक म्हणजे असे लोक ज्यांच्यासोबत राहून तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागत नाही. योग्य लोक म्हणजे फक्त गर्दी जमवणं नाही, तर असे लोक निवडणं जे तुमची ऊर्जा वाढवतात, तुम्हाला थकवत नाहीत. योग्य लोक तुमच्या यशावर जळत नाहीत, ते त्याचा उत्सव साजरा करतात. योग्य लोक कठीण काळात तुम्हाला कमकुवत करत नाहीत, ते तुम्हाला आधार देतात. असे लोक तुम्हाला पुढे जाण्यास, नवीन गोष्टी शिकण्यास, स्वतःला अधिक चांगलं बनवण्यासाठी प्रेरित करतात. ते तुमच्या सीमांचा आदर करतात, तुमच्या नाहीचाही सन्मान करतात. ते तुमची गोपनीयता समजून घेतात आणि तुम्हाला नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करत नाहीत. सहावी गोष्ट, स्वतःची ऊर्जा तपासत राहा. ऊर्जेचा हिशोब ठेवा. कोणते लोक, कोणतं काम, कोणतं नातं तुम्हाला आतून मजबूत करतं आणि कोणती गोष्ट, कोणतं नातं हळूहळू तुमची शक्ती चोरून घेतं, हे ओळखत राहा. कधी कधी ज्या माणसाच्या नजरेत आपण आपली किंमत शोधतो तो माणूस ना कधी खरंच आपल्यावर खुश असतो, ना कधी आपल्याला तो सन्मान देतो त्याचे आपण हकदार असतो. तो फक्त आपली ऊर्जा शोषून घेत असतो, आपले चांगुलपणा, आपली मेहनत वापरत असतो आणि बदल्यात आपल्याला आतून रिकामा करून सोडतो. अशा लोकांना ओळखा आणि त्यांच्यावर वेळ वाया घालवणं थांबवा. सातवी गोष्ट, कधी कधी दूर जाणं हाच उत्तम मार्ग असतो. दूर जाणं म्हणजे पळणं नाही, तर जागं होणं असतं.
खूप लोकांना वाटतं की दूर जाणं म्हणजे राग, द्वेष किंवा नात्यांतून पळ काढणं, पण तसं नसतं. कधी कधी दूर जाणं स्वतःवर प्रेम करण्याची सुरुवात असते. ही दुरी ना अहंकार असते ना बेरुखी, ती त्या आत्मसन्मानाची आवाज असते जो म्हणतो, आता पुरे. तुम्ही कोणाला शिक्षा देत नसता, तुम्ही तुमची शांती निवडत असता. तुम्ही कोणाला सोडत नसता, तुम्ही स्वतःला हरवण्यापासून वाचवत असता. आणि हे तेव्हाच घडतं जेव्हा आपल्याला स्वतःची किंमत कळू लागते. त्या दिवशी आपण त्या जागेपासून आपोआप दूर जाऊ लागतो जिथे आपल्याला हलकं समजलं जातं. मित्रांनो, जर कोणी तुमची कदर करत नसेल तर लक्षात ठेवा, तो तुमच्या कमतरतेचा पुरावा नाही, तो त्यांच्या समजुतीच्या मर्यादेचा पुरावा आहे. प्रत्येक ठिकाणी स्वतःला छोटं करणं, प्रत्येक नातं कुठल्याही किमतीत निभावणं हे प्रेम नाही, हे स्वतःशी अन्याय आहे. म्हणूनच जेव्हा तुम्हाला वाटेल की तुम्ही फक्त देत आहात आणि बदल्यात काहीच मिळत नाही, तेव्हा थोडं थांबा आणि स्वतःला भेटा. कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःची किंमत ओळखाल, त्या दिवशी जग तुम्हाला कसं परिभाषित करतं याचा तुम्हालाही काहीच फरक पडणार नाही. स्वतःला निवडा, तुमची शांती निवडा, कारण तुमच्या आयुष्यावर सर्वात पहिला हक्क तुमचाच आहे. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह, तोपर्यंत धन्यवाद.